नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील BMS आणि BHMS cap round 2चे निकाल जाहीर झालेले आहेत. या ठिकाणी आपण ही सिलेक्शन लिस्ट पाहू शकतो. ज्याही विद्यार्थ्यांनी या राऊंडमध्ये पार्टिसिपेट केलेलं होतं, अशा विद्यार्थ्यांनी आपापली ऑल इंडिया रँक किंवा नाव या सिलेक्शन लिस्टमध्ये सर्च करून पहा. जर तुमच्या नावासमोर अशा प्रकारे एखादे कॉलेज असेल तर ते कॉलेज तुम्हाला या राऊंडमध्ये मिळालेलं आहे आणि मिळालेल्या कॉलेजला तुम्हाला 9 ऑक्टोबर 2024 संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत जाऊन ॲडमिशन करायचे असेल. ज्याही विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये कॉलेज मिळालेले आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन. तसेच अनेक विद्यार्थ्यांना आणखी देखील नावासमोर चॉईस not available असं दाखवत असेल तर चॉईस not available याचा अर्थ असा आहे की तुम्हाला या राऊंडमध्ये कोणतेही कॉलेज मिळालेले नाही. तसेच ज्या विद्यार्थ्यांना राऊंड 1मध्ये कॉलेज मिळालेलं होतं ते विद्यार्थी राऊंड 2मध्ये अपग्रेडेशनसाठी आलेले होते. अशा विद्यार्थ्यांच्या नावासमोर जर नो चेंज आलेला असेल तर अशा विद्यार्थ्यांचं कॉलेज अपग्रेड झालेलं नाही. जे कॉलेज तुम्हाला राऊंड 1मध्ये मिळालं होतं तेच कॉलेज तुमचं आता या राऊंडमध्ये देखील राहिलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांच्या नावासमोर नो चेंज असा आलेला आहे अशा विद्यार्थ्यांनी राऊंड 3ची प्रतीक्षा करा. राऊंड 3मध्ये तुम्ही नव्यानं चॉईस फिल करून परत एक वेळेस अपग्रेडेशनसाठी जाऊ शकता. तसेच ज्या विद्यार्थ्यांच्या नावासमोर चॉईस not available आलेला आहे या विद्यार्थ्यांनी देखील आता काहीच करण्याची गरज नाही. या विद्यार्थ्यांनी देखील राऊंड 3ची प्रतीक्षा करा. राऊंड 3मध्ये तुम्ही नव्यानं चॉईस फिल करून भाग घेऊ शकता. आता आपण अशा विद्यार्थ्यांसंदर्भाने बोलू की ज्या विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये कॉलेज मिळालेला आहे, या अगोदर कोणतेच कॉलेज मिळाले नव्हते. तर ज्याही विद्यार्थ्यांना नवीन कॉलेज मिळालेलं आहे या विद्यार्थ्यांनी जे काही तुम्हाला कॉलेज मिळालं असेल त्या कॉलेजसोबत संपर्क करा व त्यानंतर तुम्ही 9 ऑक्टोबर 2024 पर्यंत जाऊन मिळालेल्या कॉलेजला ॲडमिशन करू शकता. राऊंड 2मध्ये Free exit नाही. जर तुम्हाला Free exit घ्यायचा असेल तर राऊंड 3मध्ये भाग घेण्यासाठी तुम्हाला परत नवीन रजिस्ट्रेशन आणि फीस पेमेंट करावी लागेल. त्यामुळे ज्याही विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये कॉलेज मिळालं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांनी मिळालेल्या कॉलेजला हाताशी ठेवूनच पुढील राऊंडमध्ये भाग घ्या, जेणेकरून तुम्हाला परत नवीन रजिस्ट्रेशन करण्याची गरज पडणार नाही. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना यापुढील प्रवेश प्रक्रियेमध्ये आमची मदत हवी असेल असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरची मदत घेऊ शकतात.
ज्याही विद्यार्थ्यांना Balaji Educare मार्फत आपली मेडिकल प्रवेश प्रक्रिया पार पाडायची आहे, या विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर जे तुम्हाला नंबर दिलेले आहेत त्यावर पेड काउन्सिलिंग असा मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला पेड काउन्सिलिंग संदर्भाने अधिक माहिती दिली जाईल. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.